आरग येथे नवदांपत्यांनी गळफास घेऊन केली आत्महत्या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट मिरज तालुक्यातील आरग येथील गणपती मंदिराजवळ एका भाड्याच्या खोलीत राहत असणाऱ्या दोघा नवदांपत्यांनी गळफास घेऊन के आत्महत्या केल्याची घटना घडली आहे हे नवदाम्पत्य आठ दिवसापूर्वी आरग येथे भाड्याची खोली घेऊन राहत होते सुनील कोळी हा वाळवा तालुक्यातील बिच्छुत या गावचा सुंतो चालक होता तर निकिता कांबळे पलूस तालुक्यातील मोराळे या गावातली आहे या दोघांनी सहा महिन्यापूर्वी प्रेम विवाह केला होता तर आठ दिवस झाले त्यांनी आरग या गावी भाड्याने खोली घेऊन राहायला आले होते निकिताने गळपास घेऊन आत्महत्या केल्याने सुनीलने देखील गळपास लावून घेतला रात्री दहाच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत नव दाम्पत्यांच्या आत्महत्येचे कारण समजू शकलं नाही महानकर नेप्ट आधी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा